तर आपल्या खरबुजाला लागले पाणी कमी पडायला. आता नवीन मोटर टाकायला चालू आहे. आपण बोर पाडलं होतं, एवढे दिवस पाण्याची गरज नव्हती, पण आता टेम्परेचर वाढल्यामुळे पाण्याची गरज पडायला लागली म्हणून मोटर जोडतोय आज. नवीन सगळा मटेरियल आणला.
उघड ना काय पाहिजे. उघड घ्या होतं कधी.
म्हणजे मग काय शूटिंगच काय नाही का सकाळ मी गेल्यापासून?
<clears throat> तर मोटर सोडायला चालू करायची आता आम्हाला थोड्या वेळात. नवीनच पंप आणलाय आणि मोटरमध्ये पाणी भरायला चालू आहे.
होल दाखव की.
आणि होल आहे आपलं. आवाज बघा कसा येतोय. आणि हे आपलं खरबूज आहे आणि ह्याला पाणी लागले कमी पडायला मित्रांनो, त्यामुळं आज मोटर टाकायची. बघा सेटिंग फिटिंग कशी खतरनाक झालेली आहे आपली. आता फक्त ह्याला साईज आणायची आहे मस्तपैकी. अशा प्रकारे सेटिंग आणि प्लॉट पण असा हिरवागार आहे आणखीन तर, पण पाणी लागणार आहे.
तिथली एक बाटली भरून आण.
कसं झालंय काय त्याला उगीत.
आपल्या घरापासली
ती जळली होती ना.
हा हा, ती हा.
यांनी भरली असती पण त्याच्या भावाचं साखरपुडा.
नाही, ठीक आहे ना. हा, इथं हे उठायला आलं, हेच भरपूर आहे. घरी कार्यक्रम असतो.
मी का काम महत्वाचं आहे हो साहेबांनी.
कामाचं नाही रे, कार्यक्रम असला की कसं पाहुणे रावळे येतात, त्यामुळे मग तसं हे नाही होत.
नाही.
बाहेर पडलं की मग परत त्यांच्याशी हे करायला लागतं.
कधी आलो विचारायचं.
असं का मतदान आहे सोसायटीत गावात.
नाही शोध आहे. त्याला पण आग लागली.
एक
ए, कागद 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 उचल.
जळला.
बुडबुड यायचे ते बघ खाल्लं.
प्लास्टिक आहे ना ते.
पानं टाकलं का पण बारकं
टाइम लागणार आहे आकडा आणि पेटीन.
अशी नाही लागणार आपण, अशी
हा इथं नेऊन त्या झाडावर न पलीकडे न्यायचं.
अशी हातारली की ती सारखी काढ करायला.
हळू रे.
खायला गाण्याला तुझ्यापेक्षा बारक पोरग सांगतोय ना तुला खायला गाण्याला.
हा कुणाचा आहे?
इथला आहे.
तुला पहिल्यांदाच बघितलं.
पहिल्यापासून बाहेरच होता. पहिले कुठं होता तुम्ही रे? पप्पा मेजर होता त्यावेळेस.
बाबा
कुठं?
ताणू काका.
मला हे मारायला लागेल ना थोडी.
आम्ही की वरडू नका, ते ब्लॉग बनवायचा
चिकटपट.
ए, तू काय माझं
आपला.
कोणतं?
आता बोललो बी असतो.
लईच फॉर्म मध्ये आला आहे तुला, एखादी चपकावं लागतं.
दुसऱ्या.
ए एक्स आणलाय का
एक साई
कुठं?
जा पटकन गाडीवर जाऊन सोड.
मतदान वाया निघाला.
चिकटपट्टी काढायची का?
कोणाचं मतदान आहे?
ए चिकटपट्टी.
सोसायटीत मतदान आहे की नाही आता?
किती
तिसरं
या पुढे त्याच्यापाशी.
तुझ्या तू मग तुला काढतो.
10-20 हजार घ्यायचं असतं तर रिकामा.
ए दाण्या कुत्रं कोण देत नाही सोसायटीच्या मतदानाला पैसे असतात काय बेकार.
सोसायटीला
त्यांनाच कुत्रे भेटणार नाही, त्यांनी काय द्यावं तुम्हाला?
10,000.
अपेक्षा ठेवतो ते.
10,000.
ए उचल दाण्या, मोटर उचल, पुरी उचल, मग बुडका फक्त रिकामा करा.
नक्की.
किती जा बाया कदम टाटर घेऊन ये म्हणले येताना.
35. का
कोणचा स्टार्टर
ते त्या मोटरचा.
कोणच्या रे?
खाली एकच तिडा आहे. काय म्हणते त्याला? शिकळ.
पण ते आता पहिल्यासारखं नाही रे, अडकतोय म्हणून
आता असंच इथं हे करायचं त्याला
ते थोडं ओढून घे म्हणजे मग ते.
मला बांधतो, मग बांधायचं.
शिक्क बनवायचं चालू आहे.
हा.
त्यांनी बी एकदा मोटर भरलेली आपली त्या STP 2 दिवसात जळली होती मोटर.
हे असं म्हणू नको रे.
ती नाही, ती आपण ती टाकली, 2 दिवसात जळली होती मोटर.
आम्ही ती आज टाकलेली.
दे दे.
करायचं.
हा
हे दे.
तसं नाही रे,
ए
हा दे दे.
त्याच्याकडे भरायला टाकले त्यांनी भरल्यावर 2 दिवसात जळलेली म्हणत असतील तर असं नको म्हणू म्हणलं.
तीच तीच त्यांनी भरलेली मोटर.
इकडे का बाजू रे. ए राजा, तसं नको रे करू,
ही
कामच तसं क्वालिटी आहे रे.
कामाला लागते तेवढं.
हे पकडायचं तसलं आहे वाचाक वाचाक करू.
ना.
शैलीने गुतडे गेलता माशी दयाचा.
बोल ना, आम्हाला एडिटिंग करून सगळं संगीत टाकावं लागतंय इथे. <laughs> नीट बोला.
मग काढ नको ते. तुझ्या अंगावर जाईल.
पलटी.
काय नाही शिकवलं चालायला. होय.
तोंडाला टाळ उठायला लागला, एवढं ऊन आहे. ऊन आहे का काय आहे? मला तर अजिबात थांब वाटत नाही.
अरे शेतीला उन्हाशिवाय पर्याय नाही, काय केलं तरी चला.
सोडू का? दिसलं का? हा, ते ही
आता दिसला.
सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
पडके.
केबल वाढ, केबल कुठं अडकली बघ. थांब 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 थांब.
सोडू नका तू केबलला लक्ष देऊ.
ए, केबल केबल तुटल.
तू पॅक रशी धर. सोड.
हा, तिथनं वाढतो.
द्यायचं तर हायच.
पाईप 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 चंबाला लागला.
सोड सोड. पाय ओढतोय का नाही?
ए, पाईप ओढा, पाईप ओढा.
अरे गाण्या, तू पाय पड ना, ती केबल सोड.
चढा, तू काय करतो?
हो, कोणी रशा देते?
जा तू केबल धर, केबल.
तू तू तिकडे काय ते कर, तुला टाइमपास करू नको.
काय नाही, मी केबल सोडतो, जावा तुम्ही.
कुठं केबल इथं तुला सोडा येतात.
केबल ओढाय. मी सोडतो.
अरे इथं बघ की.
सोडली मी लय जणांची.
केबल
काय झालं?
बस.
चढा म्हणतो मला लय केबल सोडायचं.
हा, तुमची जडच्या जड जाते केबल. आणि
मग काय म्हणतो?
बस बस.
पोळती तर कसली.
वड, केबल वड.
काय केलंय एवढी स्पीड?
काय जास्त नको ओढू दे, त्याच्यात अडकून बसेल परत. नाही नाही, ओढत जास्त नाही ओढत.
हो तनवा, मी वडतो वडे इथं या गडे.
नाही नाही, थांब.
नग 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 नग.
देईन कानाखाली आता तिथनं.
चटक बसायला लागले तुम्हाला.
बाय.
असलं काय खरं असते.
क्या ऊन है.
तानवाच घाम निघायला लागला असं म्हणून नाही तानवा.
अरे केबल केबल कुठे अडकली बघ चढा. ए
ए, मार खाचाल, सोडा सोडा जरा, मार खाचाल.
हा हा,
कसं वाटतंय आता?
बघा केबल.
बाया पोळती का नाही सांग बरं केबल. तू दगडाच्या मातीचा, चिनी मातीचा बिना.
680 फूट आहे, 680 फूट पाईप आहे.
ए, ताना.
ए
हे बाबा.
यार, सोड की केबल. बालिश बिलिश आहे का तू? चल ना.
त्याला दे एक चापट.
चापट म्हणजे आलोय ते आलोय, चापट देता काय?
नाही
तू मार खाची.
जा तुम्ही घरी मग.
अजून पाणी नाही लागलं.
तुमचं काय होत असले?
लय चापट बोर मध्ये पडते चढे.
होय,
नाही, असं काय बंद करतो.
आलोय ते चापट दिलं हाणलं मारिलं असलं कोण म्हणतंय? हा म्हटलं
मला मागाशी गाण्याला लय बोलला होता.
गाण्यान मी काय बी करीन.
गाण्याने मला सांगितलं चाळीची मजा करा म्हणून.
साहिल तुला
करायच्या आधीच नीट सांगितलं.
केबल आधीच गोळा केलेली आहे.
आता काय थोडं राहिलं.
ट्यूबलीच ह्याच्यावर बघा.
संपले का?
हा,
झालेलोच.
टिकली मोटर. टिकली का?
है ना.
हा, बरंच घ्यायची. ए,
या बघ नाही का व्हायला
जनावर कसं आहे?
नाही. कमी उचलतो का?
वड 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 येत आहे मानाने आता बांधलंय बी कशा.
वड का नाही?
वड रे, वड लागा त्याला.
वड का नाही?
वडा
मला टिकून रिटर्न.
वडा वडा
पाय पडा पाय.
वडा
माझ्या अंगावर नका रे.
हा हा, वड झाले.
वड वड की साहेब.
हे वरच.
आईला दोघं दोघं मोठ्या गडी आहे.
हे वड हँड
तुमच्या ताकद नाही कोणाला.
पोळतोय रे.
त्याला वडायला लागतंय.
ए अरे हळूहळू सोडलं.
ए तान्या, त्या रशील धर तू, मी पाईप ओढ.
हे खाली सोड ना.
थोडं वडायचं एक 10 फूट.
इकडून वडा, इकडून मागणं. धरा. वडा.
हांडेल गाण्यापाशी गाण्यावर हांडेल बिघडते.
वडा वडा थोडं
रशील जरा का रशीला.
वडा
वडा आणि वड मधनं मागणं.
वडता ना, वडता ना थोडं.
अजून किती वाढायचं?
एक 5 फूट. हा वडा.
वड गाण्या. हे गाठ बसली, गाठ बसली, गाठ बसली.
ती रशी किती आहे का सांगितलं?
किडा पडला ना.
तेवढा पडलाय.
कशाला?
हे काय याला घे इकडे, घे इकडे तिकडे सारून घे, ढिला करून घे.
जोड का?
धरलंय मी, सोड. हे वड थोडं
वड
वड. तिला काय येत असतं मला नाही उलट वाढल्यावर. हा वडा वड थोडं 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 राहील.
हा
एक वड बस.
हा, ए ब्रेक मार, ब्रेक.
सोड सोड.
आली ना वरी?
गाव जाते पण खाली.
तेवढी आली. आता ऐक का, इथं मेक आणली का आडवी टाकायला? काय क्लॅम ना रश्शी बांधायला
नाही, हे आपलं क्लॅम्पच आहे डायरेक्ट.
हा, रशी बांधायला.
मी काढावं लागेल.
मेक.
एडिट करायला काय वापरतोय? इन्सर्ट. आपल्याला लेटेस्टची गरज नाही आता. 13 का 14 आलाय. हा GoPro Hero 12 आहे. 24 का 25 हजारला आहे. क्वालिटी सेमच पडते, काय थोडासा इकडं तिकडं होतं.
गणेश, पाणी आण रे, ये ना. याले आपदायला मनाने येते ती पोरं म्हणून आणि
पोरांना आवड आहे म्हणून पोरं येतात.
कॉमेडी.
कॉमेडी नाही, त्यांना खायला घालावं लागतंय रोज, काय नाही.
अरे, त्याला एवढ्या मोडतोय त्या हे. ए, एक रिकामी बाटली घेऊन ये ना.
अजून काका जोडायची मेन वायर खाल्लं.
हा, म्हणून आत्ताच तयारी करू आपण.
आपण पैसा.
सर, मित्रांनो, फायनली आपलं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. Secon 530 मध्ये इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि आता पाण्याचा फ्लो बघून घ्या.
जरा तू हे कर, तुझ्या ताकदीने थोडा थोडा.
मोटर सध्या चालू केलेली आहे.
आता फक्त उलटी सव्वाशी चेक करायची. हवा चेक कर दादा, हवा येते का बघ.
पाणी आलं की काय? तू काय करतोय तसं?
आले आले. ए.
पाण्याचा फ्लो चेक करू.
शेजार प्रसाद.
दादा, हवा कशी येते? किती पाणी मारण?
किती फूट लांब जाईल?
हा हा.
मित्रांनो, ही बघून घ्या. 5 25 कॉल.
थांब, व्हिडिओ कॉल करतो.
6:35.
थांब, मी करतो.
6:35 आहे, 6:35 कॉल.
ट्राय करतो, थांब.
आणि व्होल्टेज पण कमी घेतोय हा.
हो, व्होल्टेज चालू. लो व्होल्टेज मध्ये चालला 6:35. पाण्याचा फ्लो बघून घ्या. हो, गाळत आहे, गाळत आहे. मोटर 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 बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.